एटीन लोकमतच्या इम्पॅक्टची, कारण सोलापुरामध्ये न्यूज एटीन लोकमतच्या बातमीचा इम्पॅक्ट पाहायला मिळालाय. सोलापूर ग्रामीण दलाच्या पोलीस भरती होत असलेल्या मैदानावर चिखल झाल्याची बातमी न्यूज एटीन लोकमतनं दाखवली होती. पोलीस भरतीची प्रक्रिया पुढे ढकलण्याची मागणी या ठिकाणी करण्यात आली होती. त्यानुसार प्रशासनानं अठ्ठावीस जूनला पोलीस भरती प्रक्रिया राबवणार असल्याची माहिती दिली आहे. तर दोनशे पंचावन्न पोलीस भरती उमेदवारांपैकी केवळ एकोणपन्नास उमेदवारांची काल चाचणी घेण्यात आली आणि उर्वरित दोनशे सहा उमेदवारांची मैदानी चाचणी अठ्ठावीस जून रोजी घेतली जाणार आहे. तर न्यूज एटीन लोकमतच्या बातमीचा हा इम्पॅक्ट म्हणावा लागणार आहे. सोलापूरमध्ये पोलीस भरती प्रक्रिया सुरू होती, मात्र न्यूज एटीन लोकमतनं दाखवलेल्या बातमीनंतर ही पोलीस भरती प्रक्रिया थांबवण्यात आलेली आहे. कारण ज्या मैदानावर पोलीस भरती प्रक्रिया सुरू होती त्या ठिकाणी त्यांची चाचणी घेतली जात होती, त्या मैदानावर चिखल झालेलं होतं आणि हे न्यूज एटीन लोकमतनं निदर्शनास आणलं प्रशासनाच्या आणि त्यानंतर प्रशासनाकडून हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. तर आता ही मैदानी चाचणी जी आहे दोनशे सहा उमेदवारांची मैदानी चाचणी अठ्ठावीस जून रोजी घेतली जाणार आहे. आमचे प्रतिनिधी प्रीतम पंडित आपल्यासोबत आहेत. प्रीतम, सुप्रभात. आपण पाहतोय न्यूज एटीन लोकमतच्या बातमीचा हा इम्पॅक्ट म्हणावा लागेल, कारण आपण ही बातमी सगळं सर्वप्रथम प्रशासनाला दाखवून दिली आणि त्यानंतर प्रशासनानं आता आपला महत्त्वपूर्ण निर्णय जाहीर केलाय.
मनाली, good morning. खरं तर पाहायला गेलं तर सोलापूर ग्रामीण पोलीस दलाची भरती काल पहिला दिवस होता. मात्र पहिल्या दिवसात आदल्या दिवशीच पाऊस झाल्यामुळे मैदानावर चिखल साचला होता. त्याचीच बातमी सोलापुरातून न्यूज एटीन लोकमत आपल्या माध्यमातून दाखवण्यात आली होती आणि आपल्या माध्यमातून जे उमेदवार आले होते त्या उमेदवारांचंही म्हणणं मांडण्यात आलं होतं. मात्र याकडे आता कुठेतरी प्रशासनाने दखल घेतलेली दिसून येत आहे, कारण जे दोनशे पंचावन्न उमेदवार काल चाचणी देणार होते त्यातील अवघे एकोणपन्नास उमेदवारांनी काल जे शंभर मीटर आणि सोळाशे मीटर अशा दोन चाचण्या दिलेल्या आहेत. मात्र उर्वरित जे दोनशे सहा उमेदवार आहेत त्यांना आता अठ्ठावीस जून रोजी जे कवायत मैदान आहे तेच मैदान आहे तेथेच त्यांची चाचणी होणार आहे. आणि दुसरीकडे पाहायला गेलं तर जे रनिंग ट्रॅक तयार करण्यात आले होते त्या रनिंग ट्रॅकवरही प्लॅस्टिकने झाकण्यात आलेले आहे. त्यामुळे कुठेतरी आता जे उमेदवार येणार आहेत त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आणि त्यांना कुठल्याही प्रकारची इजा होऊ नये यासाठी आता पोलीस दलाकडून मात्र अशा प्रकारची दक्षता घेतली जात आहे.
हम्म हम्म
मात्र अशा प्रकारे जर विद्यार्थ्यांचं जे चाचणी देणार आहे त्यामुळे जर अशा प्रकारचा जर इन्फेक्ट झाला असेल तर न्यूज एटीन लोकमतच्या माध्यमातून आपण ते दाखवण्याचा प्रयत्न केला होता.
निश्चितच धन्यवाद प्रीतम या सविस्तर माहितीसाठी.
बदललेलं आहे. इकडे नवी मुंबईमध्ये पोलीस भरती प्रक्रियेचं वेळापत्रक बदललेलं आहे. पावसामुळे मैदान चाचणी योग्य नसल्यानं पोलीस आयुक्तांनी वेळापत्रक बदलण्याचा निर्णय घेतलाय. आज भरती प्रक्रियेसाठी आलेल्या आणि उद्या येणाऱ्या उमेदवारांची चाचणी तेवीस जून रोजी होणार आहे. तर एकवीस जून आणि बावीस जून रोजी जे उमेदवार येतील त्यांची मैदानी चाचणी आता सत्तावीस जून रोजी घेतली जाणार आहे. नवी मुंबईमध्ये पोलीस आयुक्तालयांमध्ये एकशे पंच्याऐंशी पोलीस शिपाई रिक्त पदांची प्रवर्गनिहाय भरती प्रक्रिया आजपासून सुरू होणार होती. मात्र पावसामुळे ही भरती प्रक्रिया आता पुढे ढकलण्यात आली आहे.
आणि एकंदरीत आज चाचणी घेण्याची योग्य नसल्यामुळे आपण रिशेड्यूल करतोय. त्याप्रमाणे आम्ही सर्व उमेदवारांना, आता जे समक्ष आलेले उमेदवार आहेत त्यांना आम्ही लेखी समजपत्र देतोय आणि जे उद्याचे उमेदवार आहेत त्यांना फोनद्वारे, एस एम एसद्वारे आणि वेबसाईटमार्फत आम्ही त्यांना माहिती दिली जाणार आहे.
सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही जी गर्दी दिसते ही गर्दी आहे मीरा भाईंदरला पोलीस भरतीचं ग्राउंड देणाऱ्या विद्यार्थ्यांची. इथे त्यांची राहण्याची सोय केलेली आहे. बघा किती दाटीवाटीने झोपलेले आहेत. आणि विद्यार्थी मित्रांनो, एकोणीस तारखेला जे पोलीस भरतीचं ग्राउंड होणार होतं ते ग्राउंड झालेलं नाही आहे, पुढे ढकलण्यात आलेलं आहे. आणि यांचं ग्राउंड उद्या म्हणजे वीस तारखेला आहे. आणि यांच्यापैकी जवळजवळ सर्व मुलांना माहितीच नाही आहे की उद्या यांचं ग्राउंडसुद्धा होणार नाही. काही मुलांना आत्ता रात्री मेसेज आलेत की.
पावसामुळे नवी मुंबईतील पोलीस भरती पुढे ढकलली आहे. एकोणीस आणि वीस जूनची मैदानी चाचणी तेवीस जूनला होणार आहे. म्हणजे काल आणि आज जी चाचणी होणार होती ती आता तेवीस जूनला म्हणजेच रविवारी होईल. एकवीस आणि बावीस जूनची मैदानी चाचणी सत्तावीस जूनला होईल. पोलीस उपायुक्त संजय पाटील यांनी या संदर्भात माहिती दिली आहे.
एकंदरीत हे मैदान आज चाचणी घेण्याचे योग्य नसल्यामुळे आपण आजचं आणि उद्याचं शेड्यूल.
ऍक्शन झाला पाहिजे. ग्राउंड कमी बसलेले आहेत पोरांचे.
ठीक आहे.
आज झाले का ते? झाले सकाळी पाच वाजता.
अरे बाबा, माझ्या हातात नाही ना, त्यांना करायचं ना ते. हो, करतो ना, करतो
आता आमच्या समोर
करतो. वर करतो वर करतो, अरे केला ना फोन, केला, निवेदन पाठवलं तुमचं, पत्र केलं.
तुमच्याकडे होता, तुम्ही फेरीवर आले, आमचं सहकार्य मागितलं, आम्ही तुम्हाला त्यावेळेस सहकार्य केलं.
अरे पत्र लिहून दिलं ना.
अंमलबजावणी काहीच नाही होत त्याच्यावर.
अंमलबजावणी काहीच नाही होऊन राहिली.
आता एस पी
पत्र लिहिण्याचं
ना मुख्यमंत्री हो
सांगितलं ना करणारच आहे.
काही मग हेच नाही.
म्हणत आहेत बघा, नाही ऐका ना सर, ना मुख्यमंत्री हो म्हणत आहेत ना नाही म्हणत.
नाही, तो म्हणे त्याच्या वरिष्ठांना विचारतो मी.
वळवळीचा मुद्दा तर आज निपटलाय पावसाचा.
नाही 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 नाही, ते एस पी म्हणतात ते माझ्या हातात नाही आहे, कारण ते हा ते अरे बाबा, त्यांनी वर सांगितलं ना, वर तो बोल विचारतो म्हणे ना, मी कोणाला सांगू वर, तो तोच सांगेल ना, त्याचं प्रोसिजर आहे ते.
आज हो एसपीच्या हातात नाही ना, वरून पाहिजे आम्हाला. वरून वरून बोलायसाठी तुम्हीच बोलून आला. ऐकून घे. ठीक आहे, तुम्ही बोलले.
तर तो म्हणतो मी वर विचारतो आणि करतो, माझ्या हातात नाही म्हणला तो. आलं की लक्षात? त्याच्या हातात तर तुम्ही त्याच्या बोकांडीवर बसलो, तो लोकलमध्ये जातो, त्याचा विषय नाही आहे. त्यांनी म्हटलं वरिष्ठांना विचार.
Hello hello.
तारीख जो है आगे बढ़ा दी गई है. उनसे ही जानने की कोशिश करेंगे कि आखिरकार ये क्या मामला है. अ, सर, क्या है ये आखिरकार ये मामला कि आप सब लोग जमा करके ये मोर्चा निकाल रहे हैं?
मैडम देखिए, हम मोर्चा नहीं निकाल रहे हैं, हम कैसे गरीब आदमी हैं, हम हमें है ना खेती करके मजदूरी करके कमाते हैं। तो मैडम हम हज़ार रुपये पाँच सौ रुपये उधारी करके लाते हैं और वही पैसे से हम यहाँ पर आते हैं। अब ये सर हमें बोल रहे हैं छब्बीस तारीख को आओ। अब यहाँ से जाएंगे हम हमारे गांव को, गांव को जाने को हमारे को, मैं यहाँ से नांदेड़ किन्नौर तालुके का हूँ, नांदेड़ ज़िले का। यहाँ से जाऊँगा मुझे दो दिन लगेंगे जाने के लिए, आने के लिए दो दिन लगेंगे। तो छब्बीस तारीख को मैं सिर्फ घर पे सिर्फ जाऊँगा, पैसे लेके आ जाऊँगा। तो मेरी जो एक दो साल से मेहनत किया लिए वो पूरा स्टेमिना तो चले जाएगा प्रवास में। तो इसके लिए हम कहना चाह रहे हैं कि पुलिस भर्ती थोड़ा आगे रखिए, तीन चार महीने का टाइम दीजिए। और दूसरी बात मैडम, अब हमारा कल ले लेंगे, बारिश कल रुकेंगी, अब ये ग्राउंड के हिसाब से ले लेंगे, समझो हमारे हम पैंतालीस मार्क लेने वाले बच्चे हैं तो हमारे तीस मार्क गिरेंगे। अब वही समझो पाँच दस दिन के बाद में जो दूसरा बच्चा आएगा, जब साफ ग्राउंड अच्छा रहेगा तो वो चालीस पैंतालीस मार्क ले लेगा, तो उसमें हमारा कैसा नुकसान हो जाएगा मैडम। तो इसके लिए हम सरकार से निवेदन कर रहे हैं सब जन मिलके कि पुलिस भर्ती थोड़ा टाइम दीजिए, तीन चार महीने टाइम दीजिए। ये पानी बारिश का जो मौसम खराब है वो जब सुधर जाएगा, जब हम हम तैयार रहेंगे जब बाद में लो, ये हमारा कहना है।
अ, बारिश में ये पूरी प्रक्रिया की जा रही है, ये बहुत टाइम के बाद या फिर पहली बार ही समझिए कि बारिश में पूरी प्रक्रिया हो रही है. क्या ये आपके लिए अ, अच्छी बात है? क्योंकि बारिश में दौड़ना या फिर कोई भी प्रक्रिया करना बहुत मुश्किल काम होता है.
सही नाहीये. सहाशे किलोमीटरवरून पोरं येतात सगळे, प्रत्येक जण प्रत्येक गावाचा आहे. आता मी सांगलीचा आहे, मला जायला दोन दिवस लागतात, यायला दोन दिवस. सव्वीस तारीख दिला, सत्तावीसला कसं स- सव्वीसला फिजिकल आहे, कसं द्यायचं पाऊस जर पडला तर?
सव्वीस तारखेला पाऊस पडणार.
तुम्ही इथे येण्याच्या आधी अ, हे इन्फॉर्मेशन मिळालेली का की पाऊस येणार आहे, त्यामुळे प्रक्रिया कदाचित पुढे ढकलली जाईल?
म्हणजे आधी सांगितलेलं पाऊस जर नाही झाला तर रोडवर होईल, पण आजची आज रोडवर होती ती पण कॅन्सल केली.
रोडवर होईल.
आता सव्वीस तारखेला आता आम्हाला दिल्या, पण सव्वीस तारखेला पण पाऊस आला तर आम्ही परत परत जायला लागणार.
तुम्ही कुठून आलात?
आम्ही कोल्हापूर.
कोल्हापूर. मग आता इथे राहण्याची काही सोय केली होती? कारण की कोल्हापूरवरनं परत इथे येणं खूप मुश्किल आहे.
नाही, राहण्याची कोणतीही सोय नाही, तिने तर कोणतीच सोय केलेली नाही.
आम्ही फुटपाथवर दिव- उभा राहून किंवा रात्रभर झोपून आम्ही मच्छरमध्ये झोपायला तयार आहे रात्रभर. आम्हाला राहायची वगैरे सोयी सुविधा काय करून आम्हाला खायची पण काही गरज नाहीये. फक्त आम्हाला ग्राउंडची एक व्यवस्था सुविधा पाहिजे. आम्हाला शंभर मीटर असेल, पूर्ण शंभर मीटरला ट्रॅकवर पूर्ण पाणी भरलेलं आहे, त्यामुळे शंभर मीटर तर पळू शकत नाही. आता ह्यांनी पुढचे डेट वाढून दिले मुलांना सव्वीस तारीख. आता मुलं लांब येतात, कोण सोलापूर आहे, सांगली आहे, नाशिक नगर. आता मुलांना येणं जाणं करणं हे शक्य नाही मॅडम. सारखं प्रत्येक वेळेस यायचं जायचं, त्यांनी एवढं लांबनं प्रवास करून मग त्यांनी ग्राउंड देणार कसं? काही जणांची घरची परिस्थिती चांगली असते, परिस्थिती नसते, त्यांनी येऊ शकता नाही येऊ शकत. मग हे सगळं विद्यार्थ्यांचं बघितलं पाहिजे मॅडम थोडंसं. म्हणजे गोळा फेक असेल, तुम्ही जर चिखलात गोळा घेणार, जर धुतला गोळा तो गोळा सटकणार आहे, गोळा काही जणांचा आउटाप असेल तो कमी पडणार आहे. हा, तो कुणा सटकला टाकते वेळेस गोळा सटकला, कुणा डोक्यात पडला, कुणा लागला, काय झालं, इकडे तिकडे पडला. हे सरकारनं थोडंसं व्यवस्थित बघितलं पाहिजे ते.
हा, एक दिवस वात
आता तुमच्या मागण्या काय आहेत की तुम्हाला नक्की काय हवं आता?
ह्या भरतीवर स्थगिती आली पाहिजे आणि ग्राउंड पुढे आहे ते पावसाळा संपेपर्यंत ग्राउंड स्थगित पाहिजे पाहिजे. हे पावसाळा हो संपेपर्यंत आहे ना ग्राउंड पुढे टाकला, ही आमची विनंती आहे सरकारला.
पावसामुळे टार्गेट पण कंप्लीट होणार नाही आहे. ज्या दिवशी समजा तुम्ही पा पाचशे मुलं ठरवली की आज पाचशे मुलांचं ग्राउंड घ्यायचं, तर एक एक तासानं इथं पाऊस पडतो. जसं स्नोफॉल होतं तसं इथं पाऊस एक एक तासानं येतो. एक एक तासाने पाऊस आला तर यांचं पण टार्गेट पूर्ण नाही होणार आणि त्यात आम्हाला डेट पुन्हा पुन्हा वाढत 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 मिळेल. आम्हाला आता सांगितलं की समजा सव्वीसला या, सव्वीसला जर असंच कंडिशन राहिली तर परत पुन्हा पुन्हा तारीख देतील आणि आम्हाला जाणं येणं राहील.
आणि सव्वीसला मॅडम आमचं दुसरं ग्राउंड आहे.
आणि लोकसभा आता झाली, आता यांना विधानसभा घ्यायची आहे, विधानसभा घ्यायची आहे मग त्यांना ज्या टाइमला त्यांना विधानसभा होते त्याच टाइमला त्यांना विधानसभा घ्यायची. याचा अर्थ असा नाही की मुलांचं मग ही जीव घेतील. अशा आता कॉन्क्रीटवर यांना आम्हाला धावायला सांगतायत, कॉन्क्रीटवर मुलांच्या नसा लागतात.
कारण की आठ आठशे ते नऊशे किलोमीटर आम्ही इथं प्रवास करून आलो, बरोबर. आता तुम्ही सव्वीस सत्तावीसला बोलवत आहे, सव्वीस सत्तावीसला आठशे किलोमीटर किलोमीटरला आमचं परत परभणीचं ग्राउंड आहे, बरोबर. पण ते जायचं कसं? आणि मेन मुद्दा जर परत पाणी आलं सव्वीस सत्तावीसला तर गरीबाच्या मुलानं पैसे आणायचे कुठून? इथं खायचं काय, राहायचं काय, हे वांदे आहेत ना मॅडम. तर आमचं म्हणणं एवढंच आहे की भरती तीन ते चार महिने पावसाळा पूर्ण संपेपर्यंत भरती गेली पाहिजे पुढे, एवढंच म्हणणं आहे. आमच्या गरीबाचं कसं आहे, आमचं नुकसान व्हायला मॅडम.
आणि हे पोलीस कॉन्स्टेबलला मॅडम डॉक्टरचे मुलं, इंजिनियरचे मुलं करत नाही, हे गोरगरीब शेतकरीचेच मुलगा पोलीस भरती करते.
इथं कोणी व्हीआयपी आमदार लोकांचा मुलगा येत नाही इथं भरती मारायला, फक्त शेतकरीच मुलगा येतो इथं मॅडम.
कारण की त्यां हा शेतकरीच येते. आम्ही शेतकरी आहे मॅडम. हे बघा भाऊ, खेत हे आहे की नाही, खताचं पोत आहे मॅडम, खताचं पोत घेऊन आले आम्ही पावसाळ्यात,
आणि पाण्यामुळे टॉपर टॉपर मुलाचे मार्क पाण्यामुळे मार्क कमी येतात मॅडम, टॉपर मुलाचे मार्क कमी येतात.
लई मार्क कमी होतात.
याच्यासाठी गृहमंत्री सरकार फडणवीस साहेब यांनी लक्ष द्यावे आणि या भरतीला पुढे ढकलण्यात द्यावे पुढे.
माझं नाव मनीष दलसिंग जाधव आहे. मी राहणार यवतमाळला आहे. माझं नाही का एक वीस तारखेला मीरा भाईंदर शिपाई पोलीसचं ग्राउंड होतं आहे, एकवीस तारखेला ग्रामसेवकचं पेपर होते आणि बावीस तारखेला पुणे गट क्रमांक दोनला ग्राउंड आहे. तर मी स्वतःला म्हणजे स्वतःच्या मनाला मारून मी नाही का ग्रामसेवकचं पेपर गेलं तर गेलं बा, पण आपलं नाही का शिपाई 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 आणि एस आर पी एफचं ग्राउंड झालं पाहिजे म्हणून नाही का मी इथं इथं आलो आहे. पण आता पावसामुळे नाही का हे बी शक्य नाही झालं आहे आणि माझी ग्रामसेवकची पेपर पण गेले आणि उद्याला जर मला समोरची तारीख जर दिली तर माझे एस आर पी पण जाणार, आम्ही काय करणार? म्हणून माझी सरकारला एवढीच विनंती आहे की नाही का आमचे खर्च झाले ते तर वेगळेच आहे, समजा आमचा खर्च पण नाही निघणार. आमचे आईबाबा गरीब आहे, आम्हाला दोन दोन तीन तीन हजार रुपये तिकीटला लागते, आमचे एवढं खर्च कोण घेणार? तर माझी सरकारला एवढीच विनंती आहे की पावसाळ्यानंतर एक दोन महिना भरती पुढे ढकलावी, बस एवढेच निवेदन.
लोगों ने सुना, इनसे मैंने बात की, इनकी यही एक इच्छा है कि दूर दूर से लोग यहाँ पे आए हैं, दूर दूर से यहाँ पे लोग जो है जो पुलिस भर्ती की प्रक्रिया थी उसके लिए आए हैं। उनका ये कहना है कि पुलिस भर्ती की जो भी ये प्रक्रिया थी, ग्राउंड लेवल की जो प्रक्रिया थी वो आगे आ, आ, की जाए, आगे जो दो तीन महीने के बाद बारिश खत्म होने के बाद इसका पूरा इसकी पूरी प्रक्रिया जो वापस शुरू की जाए, यही इनका कहना है। दोस्तों अभी ये बात बहुत गौर की, की जा सकती है कि मीरा भायंदर का सुभाष चंद्र बोस ग्राउंड है, जिसके ऊपर हमने पहले भी एक ग्राउंड रिपोर्ट बनाया था कि कैसी तैयारी चल रही है, कैसा सब कुछ रहने वाला है, अगर बारिश आ गई तो उसके लिए इनके क्या इंतजाम है। जैसे कि आप लोगों ने वीडियो में भी देखा होगा कि बारिश आने के लिए इनके इंतजाम बहुत ही अच्छे तरीके से।
रिक्रूटमेंट का आज पहला दिन था, लेकिन आज अनफॉर्चुनेटली काफ़ी जोर से बारिश हुई है. उसके कारण जो हंड्रेड मीटर्स और शॉर्ट पुट का जो ग्राउंड था वहाँ पानी जमा होने के कारण वहाँ फिजिकल टेस्ट लेना उचित नहीं, नहीं था, इसलिए हमने, और डायरेक्शन भी ऐसी ही थी कि अगर कुछ नहीं है तो उनको नेक्स्ट डेट दी, दी जाए. तो हमने सिर्फ आज उनका पेपर वेरिफिकेशन और उनका चेस्ट हाइट और बायोमेट्रिक इतना ही किया है. और आज के जो उम्मीदवार थे इनको छब्बीस तारीख हमने दी है. अभी ग्राउंड के लिए हम we are trying की बेस्ट की आ, सब वाटर प्रूफ किया जाए. हम वाटर प्रूफिंग का काम चल रहा है और ग्राउंड तैयार करने का भी काम हम कर रहे हैं. जब ग्राउंड परफेक्टली तैयार हो जाएगा तभी हम उनका फिजिकल लेंगे.
इस घटना के दौरान स्थानिक विधायक गीता भरत जैन ने भी वहां पे विजिट दी. आइए देखते हैं उन्होंने क्या कुछ कहा. दोस्तों अभी हमारे साथ मौजूद है मीरा भायंदर की विधायक गीता भरत जैन. मैम क्या कहेंगे, इनका ये कहना है कि दो महीने आगे जो भर्ती प्रक्रिया है वो आगे लिए जाए.
देखिए, इनका कहना बिल्कुल सच है. अभी आज जो बच्चे आए हैं उनका मेजरमेंट और बाकी की फॉर्मेलिटी करके उनको वापस भेजा है और ये कह के भेजा है कि आपका वापस जब होगा तब आपको बुलाया जाएगा. आज आए बच्चे, कल से निकले होंगे, परसों से निकले होंगे, क्योंकि पूर्ण महाराष्ट्र भर से बच्चे आए हैं. तीन दिन से उनकी जो पॉइंट्स है कि वो तीन दिन से उन्होंने एक्सरसाइज नहीं की, बाहर का खाना खाया है, तो बॉडी वैसा रिस्पॉन्स नहीं देती, यानी उनको जो मार्क्स मिलने चाहिए उनके कम मिलेंगे. अब उनकी बात भी सही है. और समझो कल नहीं हुआ तो ये वापस जाएंगे और वापस आने का खर्च भी उनको करना पड़ता है. गरीब घर से बच्चे आए हैं, उनको बार बार ऐसा खर्च करना भी पॉसिबल नहीं है. और इस तरह से बाहर ऐसे सीज़न में रहना, यानी आज जैसे ये पूरे दिन बच्चे मैदान पे थे, भीगे होंगे, बीमार हो सकते हैं. ऐसे में उनको उनकी जब टेस्ट होगी ग्राउंड तब वो रिजल्ट नहीं मिलेगा और एक्चुअली वो बच्चे कैपेबल है और ये सब होने की वजह से उनको वो रिजल्ट नहीं मिलेगा और रिजेक्ट किए जाएंगे, तो वो नुकसान उनका होगा. इसलिए उनकी मांग है कि दो महीने बाद जब पूरा बारिश रुक जाए, एक ही बार में ग्राउंड और एक ही बार में बाकी की टेस्ट हो, तो उनको बार बार आना जाना नहीं रहता है. दूसरा, दूसरी टेस्ट कब देंगे वो उनको मालूम नहीं है. इन्होंने ऐसे अलग अलग पांच जगह पे जो शासन की तरफ से हो सकता है वैसे उन्होंने अप्लाई किया है. अब दो की डेट अगर साथ में आ गई तो कौन सी जगह जाएंगे, यहाँ जाएंगे या वहाँ जाएंगे, ये भी एक प्रश्न है. तो उनकी एक अपॉर्चुनिटी और कम हो जाती है. इस तरह से बच्चों की ये जेन्युइन प्रॉब्लम है लेकिन मैं उसको सी एम सर के pass और डी सी एम सर के पास ज़रूर लेके जाऊंगी कि इस तरह से ये ये जो पुलिस भर्ती की प्रक्रिया है, उसको बारिश के बाद की जाए।